ऑनलाईन सुटला. आणि समाधान करताना दोनशे मनपूर्वक धन्यवाद. फक्त दीडशे किलोमीटर वरनं बैल मैदानात आलाय. गाडी क्रमांक चव्वेचाळीस पेठोळ. कसा आहे नागाचा फणा बघा, शेपटाचा फणा कसा आहे, जणू काय नागाचा फणा. गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल, चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कार्तिक महेश मोरे गोडोली या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलं सलगरी किंग परसूच हार्दिक अभिनंदन. वळवा पंचेचाळीस वळवा.
सोळा पंचेचाळीस.
या ठिकाणी वेळात वेळ काढून जिरे गावचे भावी सरपंच आदरणीय नितीन रेवले.